गेल्या महिन्याभरापासून बॅनर होर्डिंगच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याकडून अप्रत्यक्षरित्या भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना लक्ष्य केलं जात आहे. याबाबत बोलताना भाजप प्रवक्ता माधव भंडारी यांनी स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांचे कान टोचले. भंडारी यांनी बोलताना स्थानिक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नाही, त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं, ते आमच्या नेत्यांशी बोलतील, दोघांमध्ये चर्चा होईल असे सांगितले. तर पुढे बोलताना या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत, आमच्या आमदारांचं आमचं जे काम आहे त्या आधारे निर्णय होईल असे सूचक विधान भाजप प्रवक्ते माधव भंडारी यांनी केलं. महाराष्ट्रात प्रथमच कल्याणमध्ये बांगलादेशातील परिस्थिती, सत्य आणि संकटे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानासाठी भंडारी मुख्य वक्ते वक्ते यावर कार्यक्रमासाठी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, लोकसभा संपर्क प्रमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. भंडारी यांचे सूचक विधानामुळे पुन्हा राजकीय चर्चा सुरू झाल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, Dombivli Fast, Kalyan Purva.
एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते. त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं, नेत्यांना जे आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल. परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होईल. तसं सर्वे तर सगळेजण करत असतात, तुम्ही सुद्धा करता. <laughs>